ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारची शेतकऱ्यांची धोरणे फसवी, तारदाळच्या सभेत सत्यजीत पाटील यांची सरकारवर टीकास्त्र. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजीत पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. केंद्र सरकारने आजपर्यंत शेतकऱ्यांच्या हितासाठी जी धोरण अवलंबली आहे ती फसवी असून शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला सरकारकडे पैसा नसून सरकार खाजगी उद्योगपतींचे लाखो कोट्यवधींची कर्जमाफी करीत आहे. याचा सर्वसामान्य जनतेला काय फायदा होणार? दोन कोटी तरुणांना नोकरीचे आमिष दाखवून मागील दहा वर्ष भाजपने सत्ता भोगली, परंतु तरुणांना नोकरी मिळाली नाही. कामगारांचे चाळीस कायदे सरकारने रद्द केल्याने कामगारांना आर्थिक परिस्थितीशी सामना करावा लागला. त्यामुळे होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत जनता सरकारची जुलमी राजवट उपटून टाकल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं मत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजीत पाटील सरुडकर यांनी आयोजित प्रचार सभेप्रसंगी बोलताना व्यक्त केले. अच्छे दिनच्या नावाखाली जनतेला सरकारने फसवलं असून भविष्यात संविधान व लोकशाही टिकवायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजीत पाटील यांना निवडून आणण्याची जबाबदारी आपल्या सर्व जनतेची असल्याचं मत राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेवक राहुल खंजिरे, प्रताप होगाडे, सदा मलाबादे, पवन शिंदे, संजय टेके, सुधाकर कदम आदींनी आपली मनोगत व्यक्त करीत महाविकास आघाडीचे उमेदवार यांना विजयी करण्याचा निर्धार सभेप्रसंगी व्यक्त केला. यावेळी शशांक बावचकर, संजय कांबळे, नितीन कोकणे, आनंदा शेट्टी, प्रमोद परीट, गणपती खोत, चंद्रकांत तांबवे, मनोज कांबळे, सतीश खोचरे, अण्णासो हिंगमिरे, संजय तिवडे, शिवाजी भुयेकर, गौरव जाधव, विशाल पोवार, गजानन पाटील, प्रशांत भिवरे, प्रवीण जाधव, चंद्रकांत कारंडे, दगडू पोवार, सचिन भोसले यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.